काय आता हे शेतीचं लय मोठं चाललंय का रामायण.
हा ना, ते उन्हाळ्याचे काम नाही काही.
हा, मी काय म्हणतो ऐक ना, आपण ट्रॅक्टर घ्यायचा का छोटा?
हा. पैसा
पैसा सावकाराकडून घेऊ.
सावकार देईल का?
देईल दीड लाख माझ्याकडे बँकेत आहे.
हा.
तुझे काही ते पोत बी ते काही अंगठ्या वगैरे माझ्या मोडू आणि सहा लाख.
अहो मोडलं डबल नाही करणं होत आपले, म्हणजे ते सावकारचे पैसे घ्यायचे त्याला द्यायचे.
अरे ऐकून घे, आय ऐकून घे.
आणि इथं सगळं पोत गीत सगळं मोडून बसायचं.
सावकार गहाण ठेवू, मोडायचेच नाही तर गहाण ठेवू. आणि दीड लाख माझ्याकडे शिल्लकच आहे.
नाही बाई, माझं नाही मी मोडत, तुमच्या अंगठ्या गिंगठ्या ठेवून ठेव.
आ- ऐकून घे, आपल्याला शेती करायची आहे. तुझं आणि माझं काय करू राहिली? शेती माझी एकट्याची आहे का?
बरं ती एक एक पैसा मग मी पोत केली एवढी कानातले पण.
ऐकून घे, ऐकून घे, आपण बँकेत गहाण ठेवूया. माझे दीड लाख काढतो, याचे दीड लाख येतील. पन्नास हजार सावकारकडून घेऊन एखादे दीड लाख रुपये आपण बँकेचं लोन घेऊ आणि छोटा तो ट्रॅक्टर येतो ना अ, स्वराजचा, तो ट्रॅक्टर घेऊ आणि एखादा लाख रुपयाचे अवजारे घेऊ. मला ट्रॅक्टर चालवता येतो, तुला चांगलं माहिती आहे. मग आपणच शेती करू ना.
हम्म.
लोकाला जात आहे, आपल्याला काय देतो तो? पाच पायल्या बाजरी, तीन पोते गहू, एक पायला हरभरी, याच्याशिवाय काय?
हम्म. हा.
बरं आपल्याकडे जनावर आहे का खायला न्यायला?
ते पुरत नाही आपल्याला तेवढं, पुरत नाही.
तू हा नाही नाही, ऐकून घे, तुझं काय मत आहे? आपण बँकेत जाऊन ठेवून येऊ.
तुम्ही ठेवून ठेवून द्या आपण, मग मला सोडून द्या मग टायमाला मग.
अरे आता उत्पन्न निघल्यावर तुझ्या देखतच निघणार आहे ना.
इथं मला कुठं लग्न करा द्या लागते.
दर टाइम ऐक ऐक माझं ऐक तू. दर टायमाला आपण ट्रॅक्टर लावतो, किती झाले? साडेचार हजार. किती झाले?
हम्म.
नऊ हजार. असे जवळजवळ आपले चाळीस पन्नास हजार त्या ट्रॅक्टरच्याच याच्यात जातात.
हा.
कोळपणीला लाव, पेरायला लाव, नांगरणीला लाव, वखरायला लाव, सगळ्या वेळेस आपल्याला ते ट्रॅक्टर भाड्याने आणण्यापेक्षा आपणच घेऊ ना ट्रॅक्टर.
मग आपला फायदा होईल का?
मग
मग ठेवा मग.
काय माहिती आहे तुझं?
ठेवा मग.
दीड लाख येतील त्याच्यावाले.
हा.
बरं मग आता ते तू घरी ठेवले असतील ना. आपण पहिले मळ्यात जाऊन येऊ.
घरी येत.
पहिले मळ्यात जाऊ, चक्कर मारू, मग सावकाराकडे जाऊ आपण. काय हे बघ, आता हे जे पडले ना हे सगळं पुढचं इथं सगळं आपण आता ना हे सगळं बागायत करू.
चला मग. हा. चालेल.
ते विहिरीला पाणी भरपूर आहे, पण आपल्याला येत नाही चांगलं, आपलं लक्ष नाही त्याच्याकडं, त्याच्यामुळं सगळं ही आमराई वगैरे सगळं सगळं बागायत आहे.
एवढं पडीत पडत हे बी काढून घ्यावा.
हे सगळं काढायचंय आता. त्या ट्रॅक्टर त्याच्यासाठीच घ्यायचंय ना,
हा. हा. चला एक चक्कर मारून तिथून जाऊन आंबायचं. हो तिकडे जाऊन.
ट्रॅक्टर त्याच्यासाठीच घ्यायचंय ना. नाही आता पहिले एक काम करू, तू सावकार जाईल जेवायला, पहिले त्याच्याकडे जाऊया आपण.
मी बी येऊ का?
हा मग चल ना, दोघं जण जाऊ ना.
मी बी येऊ का? माणसं माणसं व्यवहार करा ना.
अरे माणसा माणसा ना, तू आ- तू आली ना तर तू पैसे पटकन देईल. मी पाहून ना पटकन पैसे दे ना. आता सावकार लोक बी असे सावट झाले ना. बाई दि- बाई दिसली का कशाला लागत आहे, काय लागत आहे विचारित नाही, लागत आहे ना, आणि एवढंच विचारित आहे, कधी देशाल.
म्हणजे ते बाय बायला पाहून पैसे देईल का? हम्म.
म्हणून म्हणलं तू चाल माझ्या बरोबर. तू आज तर कपडे लयच भारी घातले, काय करा, तू साडी नेसायला पाहिजे.
हम्म.
हॅलो. हा नितीन, अरे ते पैसे नाही पाठवले.
हॅलो, अरे ते तीन लाख दे ना पाठवून मला, आता ब- भरायचे, बँकेचा भरणा करायचा आज. अरे आता पाच सहा तारीख आली नसताना मला त्या बँकेची नोटीस येईल. लवकर पाठव पैसे बरं का, नाही तर माझे माणसं येतील वसुलीला तिडं आणि तू सगळे तोडफोड करून टाकी. हा ठीक आहे, लवकर पाठव.
मळ्यातच दिसतंय वाटतं.
सावकार आहेत का?
हा, राम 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 राम.
राम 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 राम.
काय चाललंय?
या का बसा ना, बस.
अहो घरी गेलतो बंगल्यावरती, म्हणे मळ्यात गेले.
असं का?
इथे या.
बरं तुम्ही तर बसा, जाऊ त्यांना उभे राहून. काय काम आणलं?
काय आणलंय थोडस काम, जरा किरकोळ काम आहे, जास्त नाही काय. एक पन्नास साठ हजार रुपये लागत.
सकाळी बारा वाजेपर्यंत मी तिकडं गावातच होतो, पण आलो मळ्यात मग आता.
नाही, आमचं नंतर ठरलं. काय झालं माहिती आहे का, ट्रॅक्टर घ्यायचंय.
हम्म. तुम्हाला
हा, तर आपल्याकडे पडेल आहे तीन एक लाख रुपये आणि एक पन्नास एक तुम्ही द्या.
पहिला नव्हता ट्रॅक्टर तुम्हाला?
नाही, तो पहिला जुना झाला तो म्हाताऱ्याचा ते.
बरं. हा म्हणजे नवीन वस्तू आणायची बा.
हा, ट्रॅक्टर आणायचा आहे आणि सगळं बागाय घेतो.
हा, गुढीपाडव्याच्या म्हणतो, गुढी गुढीपाडव्याच्या मुहूर्त घ्यायचा बा
हा,
हा
नवीन
हो हो
हा
वर्षाचा.
हो.
हा.
पण आता पैसे सगळे वाटेले बाहेर गावी ना, तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या सगळे बाहेरच्यावर चालत्या. आपल्या गावचे लोक टुकार आहे ना, मी
आओ
वसुली झाली नाही का अजून तुमची?
देतच नाही आपल्या गावचे लोक.
आओ,
नाही ना.
हॅलो, बर बर, एकच पाचच मिनिटात आलो. हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आलो आलो लगेच आलो. ए अगं थांब, येतो मी, आलो लगेच, लगेच आलो पाच मिनिटात.
कुठं चालले आता? करा ना व्यवहार.
हा, तुम्ही आलो पाच मिनिटात.
जोडीदाराचा फोन आलाय त्यांच्या.
फोन आलाय जरा, आलो मी पाच मिनिटात आलो.
थांब ना. बरं मी काय म्हणतो,
हं? हा
त्याच कामाला लागत का दुसऱ्या कामाला लागत?
नाही, तेच कामाला लागत आम्हाला.
काय झालं, माझा अनुभव फार मोठा आहे. कारण लोक आहे ना सांगा त्या एक कारण आणि घेता दुसऱ्याच कामाला पैसे.
नाही, आमचं तेच कारण आहे.
हा ना, अं, दिले असते पैसे बरं का, पण आता सध्या पैसे नाही.
हा, पण पान कोणी कोण झाले ऍडजस्ट तुम्ही?
झाले असेल पण आता ते बॅलन्स फोन पे आहे पण
फोन पे का? पन्नास हजार रुपये ऍडजस्ट करा.
पन्नास हजार त्याने दीड लाख सांगितले, तो दीड लाख म्हणले कमी, तीन लाख त्यांचं काय ना.
हा, दीड लाख सांगितलं. हा, पण मग एवढे नाही झाले तर मग थोडेफार तरी ऍडजस्ट करून द्या ना.
हा मग थोडेफार म्हणजे आता ते अं, त्याच्यात मग काम नाही होणार थोडेफार याच्यात. दीड लाख असले तर ट्रॅक्टर येईल ना तुमचा.
हा,
मग दीड लाख एवढे नाही ना होणार. आणि कशाच्या याच्यावर द्यायचे पण मग त्यांचे तर काही गाणं नाही तुमच्या कठवायला.
द्या ना थोडं.
अं, त्याच्यापेक्षा कमी नाही का? कारण ना एवढे पैसे नाही ऍडजस्ट होऊ राहिले.
नाही, मग आमचं काम नाही होणार ना.
हा ना, बर बर.
नाही. देता काय मग?
हा कशाच्या भरोसे द्यायचे पण?
देता
काही गाण नाही, चेक नाही.
भरोसा?
मग
आता आम्ही गावालाच आहो ना.
गाववाले जरी आहे तर नुसते गाववाले मग अख्खे गावे मग पैसे वाटून दिले हो आणि परत नाही दिले हो.
खाल
त्यांचं काय आता, त्यांच्या मनातलं काय करणार आहे मला, त्यांची कशी वासना आहे कशी नाही, बरं आहे की नाही? आपण कशाच द्यायचे म्हणजे
माकडं पाहून द्या ना.
नुसते बाय माणसं तोंडा कोण.
काय काय झालं का नाही? काय म्हणताय?
ते म्हणतात की न गहाण काय ठेवता, म्हणलं माझ्याकडे पाहून द्या.
गहाण काय आता एवढी आमचे पन्नास एकर बागायती शेती आहे आणि काय गहाण ठेवायचं तुमच्याकडे?
बरं
एवढे अंगठी बी घातल्या
पाय.
चालेल, मी काय म्हणतो, अंगठे राहू दे हो, अंगठे राहतात माझ्यावर. मी काय म्हणतो, अंग असली चेक देऊन टाकतो, जाऊ दे मरद नका.
असली का अंगठी?
हा पण परत काय देणार सांगा मला चेक द्यायच्या आत चार महिन्यानं काय.
हा चेक घे. हा चार महिन्यांनी देऊ. हा.
हे बा दीड अमाऊंट टाकलेले दीड लाख आणि हा चेक.
बर ठेव आणि इकडे माझ्याकडे खिशात ठेवतो.
मग आता
जाऊ.
म्हणून माझं तोंड पण पैसे दिले.
बरं बरं तुझं तोंड म्हणून तर तुला म्हणलं होतं.
यायला बरं झालं आज मळ्यात आलो तर झाला बा धंदा. कसा आहे बी कसे बी महिन्याला आता हलक्या हाती साडेसात हजार रुपये आपल्याला चालू झाले. काय टेन्शन नाही, सहा महिन्याच्या वायदेवर गेले आता. आता आहे ना एक काम करतो, आज इकडंच बसून राहतो. बराबर लोक आहे ना घरी नाही दिसलो का मळ्यातच येतील मरदे. आज मग संध्याकाळपर्यंत गावलं कोणी तर गावलं कोणी आपल्याला.
कुठं जायचं कामाला?
काय घरीच राहायची मी.
हा का?
काम सोडलं ना.
हा माझ्याकडे खुरपण पाणी लावायचं ना झाडाला, म्हणजे मग आंबे पोचतील म्हटलं जरशी.
आता यात कसं नेलं इथं सगळं वाळले हो.
नाही हे नाही, त्या तिकडे जायचं आपल्याला, लय लांब आहे अजून.
मग चला.
हा आणि तो नवरा काय काम करतो?
ते का आता ते ट्रॅक्टर घ्या जाणार इथं तेच.
हा मग ट्रॅक्टर घ्यायचंय काय स्वतःच?
हा हा हे असं लोकांचं काम करून पुरत नाही ना, एवढे पैसे बी दिसतात दिवसभर काम करून.
बाई मग तर चांगलं. आणि एवढे पैसे कुठून आणले?
अं, सावकार कोण घेतले.
हा का? हा मग बरं आहे बाई.
हा
पण मग कर्ज काढून?
आणि ते अं, सोनं गिनं काही घरातलं गहाण ठेवलं आणि सावकार कोण घेतले पैसे, मग आपलाच फायदा आहे ना.
हा पण मग कर्ज काढून कायला वस्तू घ्यायची एवढी मोठी?
मग ते सांगितलं होतं, ते पण जाऊ दे मग मी फेडून टाकेल पैसा.
हा का?
हा म्हणून दिलं.
मग जाऊ दे बाई, तुमचं तुमचं तुम्ही काही करा आहे की नाही.
हा
चल मग कामाचं सांग मला.
हा
काय लागले असेल ना लगून जातो.
हा लय ऊन तपा लागलं.
काय करा तू बाई झाडाखाली, मी येते पाणी घेऊन. मग पाणी आणते, डबा आणते, मग इथे जेवण करू.
हा चालेल या घेऊन.
हा जाऊ का मग मी?
हा लवकर या.
बाय हा बाई जाते सावलीत.
हा चल बाई, गेले पाणी आणायला, ऊन बी लय तपलं, तहान लागली मला. कवर सकाळचं पाणी नाही पिलं. सावकारच तिकडे गेली तशीच इकडे आली वावरात, त्याला बी सांगून नाही आली. तर नंतर फोन करते आता जेवाय बसलं का तेव्हा. तर घेते गवत उपटून मॅडम ताई असतो. किती लांब गेलं पाणी आणायला. फोन आला मला कोणाचा तर सावकाराचा फोन मला कसं काय आला? उचलते. हॅलो
हॅलो, कुठं आहे?
इथं मळ्यात आहे कामाला.
आणि ते कुठं गेले तुमचे घरवाले?
ते गावाला गेले ना, त्यांच्या बहिणीच्या इथं कार्यक्रम आहे तिथं गेले ते.
हा आणि तू कुठं आहे?
मी इथं मळ्यात आहे बकुळा ताईच्या.
मळ्यात आहे का? मी काय म्हणतो, माझ्या सहा महिने भरले, आज मला पैसे लागतीनच.
हा अहो ते घरी नाही ना.
ते घरी असून असून मी मळ्यात येऊ राहिलो.
एक दोन दिवस थांबले असते.
नाही थांबणायला मला वेळ नाही ना, माझा वायदा भरलो, मी थांबत नाही, मी एकदम कडक सावकार आहे.
अहो पण माझा नवरा घरी नाही, मी कुठून देणार आहे पैसे?
ते मला काय माहिती नाही, मला काय म्हणली घ्यायच्या टायमाला मा तोंडा पाहून द्या पैसे, आणि आता उलटे पालटे उत्तर देऊ राहिले मला.
तुम्ही खरं तोंडाकडेच पाहून दिले होते का?
मग
ए बरं या मग मळ्यात, मी मळ्यात हा इथं.
चालन चालन, आज मी पैसे वसूलच करणार आहे बरं का.
बर.
चालेल.
सावकाराचा फोन आला, इथं हे घरी नाही तर पैसे कुठून देऊ मी आता? तिथं वसूल केल्याशिवाय राहणार नाही. त्याला म्हणलं तोंडाकडे पाहून दे, त्यानं खरं तोंडाकडे पाहून दिले असेल का पैसे? घ्या ना आता, आता कुठून पैसा देऊ मी? आता माझ्या एकटीच्या मजुरी त्याचे पैसे फेडणं होईल का आता?
काय चाललंय?
काय नाही सावकार ना, हे काही काय गवत उपटायला आले, गवत.
हा गावात उपटाय ना, आणि गवत काय उपटायचं?
हा
ये वर आंबे एवढे मोठे झाले. हा
अहो त्या बकळताईच्या वावरात कामाला आले मी, मग आंबे तोडू का हे गवत?
त्या झाडाचे तर दोन दोन किलोचे दिसते मला, इकडं तर एक एक किलोचेच हो.
आता पावसाळा बी नाही अजून.
पावसाळ्यात नाही का? पण लय लय आंबे आहे का तुमच्या भागात?
हा मग ते इथून सगळे आंब्याचे आंबरे.
बर बर, मी काय म्हणतो, बरं ते मुद्द्यावर ये, पैसे मला आज लागतीलच.
हा माझून नाही सावकार पैसे नाही,
नाही आणि करून पाहू ये, मला चालत नाही, मला लगेच लागतील आता.
मानवरा घरी नाही ना.
नवरा घरी नाही?
नाही. बरं जा तुम्ही माझ्या तोंडाकडे पाहून पैसे दिले होते ना, मग आता मी तोंडाकडे पाहून चार पाच दिवस थांबा ना.
हा नाही नाही, कस काय थांबल मी मी तसा परत जात नाही, काय ना काय फुल नाही फुलाची पाकळी मला आज तुला द्यावाच लागल.
पाकळी कुठून देऊ आता? फुलं नाही आणि पाकळी नाही, आता सगळं खालीच आहे.
पाय आता काय असन तुझ्या ते दे मला.
आंबे देता का दोन ते?
नाही हा आंबे माझ्याकडेच मरणाचे आंबे पडले. चल लवकर.
आता काय देऊ आता?
काय देव म्हणजे? तेव्हा कशी म्हणली सहा महिन्यात मी देईनच, माया तोंडाक पाहून द्या आणि लगेच द्या.
सहा महिने झाले का?
झाले सहा महिने, सहा महिने होऊन तीन दिवस वर झाले, तरी मी म्हणलो आज फोन येईन उद्या फोन येईन, मग मी स्वतःच आलो.
संध्याकाळी या ना, संध्याकाळी.
संध्याकाळी का आला? दिवसा काय लाज वाटत तुला?
मग आता नाही ना, घरी या संध्याकाळी.
घरी नाही आता, इथं इथंच.
घरी सकाळी घरी या, मग कुठं बंदोबस्त करेल मी.
हा हा मग देशील.
हा
आज संध्याकाळपर्यंत मला वेळ नाही ना, दम निघा ना, मला आत्ताच लागन, दुसऱ्याला द्यायचे मला समोरच्या पार्टीला, त्याची ना किडनी खराब झाली.
मग आता माही किडनी काढून देऊ का? आता पैसे नाही आता.
हे सगळं मला पैसे दिले असेच म्हणते सगळे. वसुलीला गेलो का किडनी देऊ का डोळा देऊ का?
एक तर सोनं नाही, काहीच नाही, सगळं गाणं टाकेल.
तुझ्याकडं काय, तुझ्याकडं सगळं काय आहे पण तुला कळून नाही राहिलं, मला आज लागनच.
काय
काही दे पण दे आज मला, तसं मी जातच नाही आता.
एखादी एखादी पप्पी देऊ का?
पप्पी
हा
पप्पी तुम्हाला का असं तसं समजलं का? पप्पी वारी जाईन का मी?
मग
आज मी पाच पन्नास हजार घेतल्याशिवाय जात नाही मी
सावकार घरी या ना संध्याकाळी.
घरी.
हा संध्याकाळी तुम संध्याकाळी तुम्हाला देते ना.
इथं काय झालं? इथं कोणी आता? इथं आहे कोणी? इथं रानात कोणी आहे का सांग मला. चित म्हणता पाखरू दिसाना मला, आणि इथं काय प्रॉब्लेम आहे आता?
नाही वावरावाली बाई आहे ना.
वावरावाली बाई ती काल येईन आता, ती गेली असं ना कुठं पाण्या गेली का?
हा आणि ती पाऱ्या गेल्या. हा
चाल मग तवर घेऊ उरकून पाटक्यान.
घरी या ना आता, ऊन बिल तपत.
घरी नाही मला दम नाही निघत, मला आता लगेच दे.
नाही इथं नाही लोक आजूबाजू पाहिजे काय म्हणते.
येत आहे ना? काय म्हणणार आहे त्यांना माहिती ना, तो पैसे गेले म्हणून रिसर. आज काय झालं तरी मी पैसे वसूल करूनच जाणार आहे.
संध्याकाळ आले असते निवांत.
नाही नाही, मला लगेच आता लागन.
मग मग नवरा बी घरी नाही.
जाऊ दे ना, नसला तर बरंच आहे ना मग आपल्याला चांगलं आहे.
मग तुम्हाला ते सांगते मी, संध्याकाळ तुम्ही घरी या.
मग संध्याकाळी तो येणार नाही का?
ते काही ना काही बंदोबस्त करणारच आहे.
तो येणार नाही का संध्याकाळी?
नाही.
बर, मग संध्याकाळी किती वाजताच्या नंतर येऊ?
अं, दहा वाज दहा वाजता नंतर या.
हा, अख्खी गल्ली सामसूम झाली, येऊ ना?
हा.
चालेल चालेल, मग आता नुसतं भेटून घेतो बरं का.
हा.
हा मस्त मस्त, येऊ का?
हा. ते सावकार पानचट होती बाई, ते गळ्यात पडून गेला. पण तो कस मानला, घरी ये म्हणलं मानून गेला तो. अरे फुल नाही फुलाची पाकळी, त्याला कोणतं फुल ना फुलाची पाकळी, त्याला घरी येऊ दे, त्याला चहा पाणी करून त्याला काढून देणार आहे.